असा कुणीही माणूस इतक्या वाईट आणि हिनकस शब्दात बोलणार नाही इतक्या हिनकस शब्दांमध्ये मोदीजींनी काही भूमिका मांडली आणि ती भूमिका मांडताना ते असं म्हणाले की उनको सारा का सारा पैसा मुसलमानो है उनको हिंदुओं के लिए कुछ बचा कर नहीं रखना है वही वही लोग जो ज्यादा बच्चे पैदा करते हैं उनको वो उन्हें देना है काय भाषा आहे ही एका देशाच्या पंतप्रधान पदावर राहिलेल्या व्यक्तीला ही भाषा शोभत नाही आणि त्या व्यक्तीला अजून जास्त चिथावणी देणाऱ्या टाळ्या खालून भक्तुल्य वाजवतात त्यांना सुद्धा ती भाषा अजिबात शोभत नाही मुळात जर एवढा मुस्लिमांचा तिटकारा भारतीय जनता पार्टीला असेल भाजपाला जर एवढी अलर्जी असेल तर आमची विनंती आहे आवाहन आहे अपील आहे की नरेंद्र मोदी असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील देशातल्या आणि राज्यातल्या या नेत्यांनी हे लक्षात ठेवावं की जर तुम्हाला मुस्लिमांची एवढी अलर्जी आहे तर नौटंकी आणि नाटक करण्यासाठी म्हणून नमाजी टोप्या घालून मस्जिदीमध्ये मतांची भीक मागायला त्यांनी जाऊ नये जर त्यांना असं वाटत की नाही आम्ही आम्ही म्हणजे आम्हाला मुस्लिमांच्या मताची गरज नाही तर मुस्लिमही तुम्हाला लोणी लावायला येणार नाहीत परंतु मोदीजींनी हे बोलताना त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की जेव्हा तुम्ही इतरांना तुकडे तुकडे गँग म्हणताय त्यावेळेला तुमच्या भाषणात जाणीवपूर्वक तुकडेच निर्माण होतील अशी भाषा करताय दादा हो हे नीट समजून घ्या म्हणजे इथेही ते नाटक चाललेलं असतं काही लोक बॅरिस्टर यार अंतुले साहेबांचं नाव वगैरे घेतात खरं तर या अंतुले साहेबांचं नाव घ्यायची यांची लायकी नसते कारण अंतुले साहेबांनी अशी बैमानी आणि अशी गब्दारी कधी केली नाही अंतुले साहेब कायम इमानदार राहिले अंतुले साहेब इथल्या नेत्याशी पक्षनेतृत्वाशी निष्ठेशी त्यांनी इमान राखलं त्यामुळे त्यांची ते बरोबरी हे लोक करू शकत नाहीत पण दादा हो हे असं हिंदू मुस्लिम हे, हे करण्याची गरज का जे लोक म्हणतात की तुम्ही मुस्लिम तुष्टीकरण करता खर तर ती माणसं एका अर्थाने हिंदूंचं तुष्टीकरणच करतात ना पण आमच्या हिंदू भावंडांनी हे समजून घ्यावं की तुष्टीकरण करताना खरंच फायदा होतोय की तोटा होतोय जर गॅसचा भाव डाळीचा भाव पेट्रोलचा भाव डिझेलचा भाव ह्या सगळे भाव जेवढे मुस्लिमांना अदा करावे लागतात तीच किंमत हिंदूंना जैनांना ख्रिश्चनांना बौद्धांनाही द्यावी लागते तर असं काय विशेष आहे की त्यांनी काहीतरी वेगळ्या सेवा सुविधा आणलेल्या आहेत मुळात हे पोलरायझेशन करणं मोदीजींची गरज आहे हे पोलरायझेशन करणं भाजपाची गरज आहे कारण असं पोलरायझेशन केल्याशिवाय भाजपाला भीती वाटते की लोक त्यांना विकासाचे प्रश्न विचारतील ज्या पुलवामा हल्ला कसा झाला यावरच उत्तरच नाहीये लोकांना द्यायला जी भाजपा इथे सांगते की आम्ही चारशे पार करणार आहोत त्यांना चारशे किलो आर डी एक्स कसं आलं या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही ते आम्हाला शहापण सांगतात according to indian constitution chapter 3 article 19 everyone has a right हम क्या खाए हम क्या पिए हम क्या बोले हम क्या पहने हम कैसे रहे ये संविधान है ये कानून ने हमें अधिकार दिया है पण तरी मॉब लिंचिंग मध्ये कधी अखलाक कधी जुनैद कधी अलीमोद्दीन अंसारी मारणारी आणि त्यांना द्वेषदारी जाणीपूर्वक छथावणी कोर भैषकनरी हीच भाज पाहिजे खऱ्या अर्थाद तुकडे तुकडे गैंग आहे हे समजलं पाहिजे भाजपाने सगळे प्रयत्न केले राजे हो आधी त्यांनी हिंदू आणि मुस्लिमांचं पोलरायझेशन करायचा प्रयत्न केला पण मला आनंद आहे आणि अभिमान आहे की तमाम मुस्लिम भावंडांनी कमालीचा संयम दाखवला आणि त्यांच्या चिथावणीला अजिबात बळी पडले नाही आणि एकही दंगल या महाराष्ट्रात त्यांनी होऊ दिले नाही राणे राणा कंबोज सारखी त्यांची बार्किंग ब्रिगेड बोलत राहिले पण तरीही आम्ही संयम हरवला नाही मग ते आमच्या देशभक्तीवर प्रश्न विचारायला लागले बोले हमारे हम मुसलमानों का विरोध क्यो विरोधी लोक है ये, ये देशद्रोही देश लोक वंदे मातरम नाही बोल रे अरे दादा वंदे मातरम म्हणायचं म्हणजे काय माझ्या आईवर माझं प्रेम आई सांगायचं ना फर्ज कीजिए मान लिजिये की हम रास्तो से जा रहे हैं गुजर रहे है मेरे साथ मेरी मां है किसी ने पूछा क्या अपनी माँ से मोहब्बत है तो उसको बताने के लिए उसको साबित करने के लिए क्या मैं बीच चौरा है चिल्ला चिल्ला कर बोलू की हाँ मुझे अपनी माँ से मोहब्बत है आई लव यू ममा मैं तुमसे बे इंतहा मोहब्बत करती हूँ बताने की जरूरत है अरे मोहब्बत दिलों का एहसास है जो जताया और बताया नहीं जाता वो बस महसूस किया जाता है जो लोग मुसलमानों की वतन परस्ती पर शक करते हैं उन भाजपाइयों को और उनके भक्त लोगों को पता चले ये वो मुसलमान भाई है जो दिन में पांच बार इस वतन की मिट्टी को छूमते हैं वो बात करते हैं के सांगणारा मला शहानपणा की या देशात काय देशद्रोही आनी काय देशभक्ती हे शहानपड यांनी सांगायची गरज नाही राजे हो ना मला हिंदू ना मुस्लिम या भानगडीत पडायचे कारण मला माहिती आहे माझ्यासाठी माझा हिंदू भाऊही आणि माझा मुस्लिम भाऊही दोघंही दोघही आमचा उजवा डावा डोळे आहेत दोघही आमचे उजवे डावे हात आहेत दोघेही आमची एकाच आईची लेकरं आहेत पण ही तुकडे तुकडे घ्या ही भाजपा जाणीवपूर्वक पोलरायझेशन करायचा प्रयत्न करते कारण यांच्याकडे उत्तर नाही आहेत यांच्याकडे कुठल्याच प्रश्नाचं उत्तर नाहीये की या देशातल्या महागाईचं काय इथे का इतकी महागाई वाढतीये या महागाईवरती काय बोलायचं मग अशी काहीतरी मोदींनी सांगायचं की ते विश्वगुरु आहेत अरे विश्वगुरु असणारा देश का स्वतःची भाकरी स्वतः कमवून खाऊ शकत नाही तुमचा स्टार्टअप इंडिया आणि मेक इन इंडियाचं काय झालं हे त्यांनी एकदा उत्तर दिलं पाहिजे कि त्याचं काय केलं या लोकांनी का ते प्रश्न आमचे सुटलेले नाहीत का महिला सुरक्षेवर अजूनही बोललं जात नाही जे मोदीजी किंवा त्यांचे भक्तुल्य इथे काही गोष्टी बोलतात ते ते मणिपूर आणि बिल्किस बांधव अजिबातोंड का उघडत नाही का त्यांनी महत्वाचं वाटत नाही आमच्यासाठी ही, ही लढाई फक्त खासदारांचे नंबर वाढवण्यासाठीची लढाई नाही आमच्यासाठी ही, ही लढाई महिलांना सुरक्षा देण्यासाठी महत्वाची आहे सगळ्याच धर्माच्या लोकांना एक अत्यंत सुरक्षित जीवनमान देण्यासाठीची महत्वाची आहे आमच्यासाठीची ही लढाई शेतमालाला योग्य भाव देण्यासाठीची आहे ज्या पद्धतीने आंबा काजू किंवा एकूण फळ असतील आणि त्या फळांच्या आयात निर्यातीची चुकीची धोरणं असतील या धोरणांमुळे इथल्या शेतकऱ्यांचं होणारं नुकसान हे नुकसान वाचवायचं असेल तर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय राबवले गेले पाहिजेत म्हणून आमच्यासाठी ही लढाई जास्त महत्वाची आहे आणि अगदी त्याच वेळेला आमच्यासाठी ही लढाई का महत्वाची आहे तर ज्या ज्या लोकांनी ज्या ठिकाणी ते वाढले ज्या ठिकाणी ते उभे राहिले म्हणजे तटकरी असतील किंवा अजून कुणी असतील या, या लोकांवर विश्वास का ठेवतील बरं लोक म्हणजे कालपर्यंत कधी जयंत भाईंना विरोध करायचा जेव्हा लक्षात येतं की आता आपल्या पायाखालची जमीन सरकते मग लगेच भाई भाई करत भाईंच्या पाया पडत यायचं पायाशी लोटांगण घ्यायचं आणि पायाशी लोटांगण घेत माझ्या पोरीला झेडपीचा अध्यक्ष करा माझ्या पोराला इकडे मदत करा माझ्या ह्याला हे करा माझ्या त्याला ते करा पोरग तुझीच पोरगी तुझच सगळं हा म्हणजे एकट्याचीच उंच उंच मारी एकट्याच्याच घरात एकट्याच्याच घरासमोर लांब एक सिल्कची साडी एकट्याच्याच घरी हा एकट्याच्याच घरी डायनिंग टेबल साजूक तू घट्या दूध दुधावर साय आणि रायगडकरांच काय रायगडकरांच काय म्हणून बदल गरजेचं आहे एक खासदारकीची सीट म्हणून नाही कारण आम्हाला खात्री आहे अनंतराव घेते काका यांच्यावर कुणी भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही गीते काकांबद्दल कुणी अवाक्षर बोलू शकत नाही आम्हाला खात्री आहे की ज्या सरळ मार्गी पद्धतीने गीते काकांनी आतापर्यंत हो, सांगितलं पाहिजे मागच्या वेळेला गीते काका वेगळे लढत होते इकडे जयंत भाई वेगळे एका प्लॅटफॉर्म वर होते दादा आमचे अजून वेगळीकडे होते आता सगळे लोक एकत्र आहेत भास्कर दादा असतील गीते काका असतील भाई असतील सगळे एकत्र आहेत खात्रीनं सांगते दादाव खात्रीनं ओव्हर कॉन्फिडन्स नाही बरं का खात्रीनं सांगते मायचन मायचन खात्रीनं सांगते तटकरे साहेब तुम्हाला गुलाल लागणार नाही yes. कारण माझ्या समोर असणारी ही तमाम जनता ही विरोधातली मशाल पेटवण्यासाठी सज्ज झालेली आहे ही गद्दारी विरोधातली मशाल पेटणार आहे ही पवार साहेबांच्या साक्षीनं ही मशाल पेटणार आहे कारण विजयाची तुतारी वाजवायला पवार साहेबांचे सगळे सैनिक तयार आहेत आम्हाला खात्री आहे की ही विजयाची मशाल पेटेल बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत पण मंचावर माझ्यापेक्षाही अत्यंत दिग्गज नेते उभे आहेत मी फक्त आणि फक्त माहोल बनवायचं काम केलंय बाकी काही नाही पण हे सगळं मांडताना आदरणीय साहेब आणि या सगळ्यांच्या समोर मांडताना मला माहिती आहे की काही खबरे खुबरे असू शकतात असतात मध्ये काय फार नसते होते मी किती वेळा सांगितलं लय झालं थर्टी सिक्स्टी आणि हाफ बिर्याणी याच्यापेक्षा काही जास्त नसते पण असं कुणी असलं आणि झको झको तटकोरी साहेब क्या बोल रे सुने क्या नाही सुने क्या नाही साहेब सुने नाही असे काही असतील आणि कुणाला वाईट वाटलं असेल राग आला असेल उपमर्द झाला असेल चुकून माकून काही झालं असेल तर अशा सगळ्यांची यापैकी ही माफी मागणार नाही माझ्या प्रत्येक शब्दावर ठाम आहे पुनश्च एकदा मशाल जलनी चाहिए मशाल लक्षात ठेवूया थांबते रजा घेते जय हिंद जय जै महाराष्ट्र